नमस्कार. पाच विद्यार्थ्यांचा गट भाषा अभ्यास पद्धती भाग 2 या अभ्यास पद्धतीमध्ये मी परभणीवरून नंदकुमार खोडके सर आपलं सर्वांचं स्वागत करतो. शिक्षक बंधूंनो, या अगोदर आपण अभ्यास पद्धती जी आहे ही भाग 1 आपण सविस्तरीचा अभ्यास केलेला आहे. या अभ्यासानंतर आपल्याला तिचा वापर कसा करायचा याविषयी आपण आता भाग 2 मध्ये याचा सविस्तर विचार करणार आहोत. ही जी पद्धती आहे, पाच विद्यार्थ्याच्या अभ्यास गटाची जी पद्धती आहे, या पद्धतीचं वैशिष्ट्य काय आहे तर याच्यामध्ये शिक्षक हा सुविधादाता आहे. त्यानंतर सर्वच विद्यार्थ्यांची याच्यामध्ये शैक्षणिक प्रगती होणार आहे आणि याच्यात जी तुम्ही गटाची निर्मिती केलेली आहे तर या गटाची आपल्याला पुनर्रचना सुद्धा करता येते. अशी ही सर्व वर्गांसाठी हिताची फायद्याची अशी पद्धती आहे. म्हणून या पद्धतीचा आपण भाग 2 मध्ये सविस्तर विचार करू. ही पद्धती पाठासाठी वापरता येते, कवितेसाठी वापरता येते, त्याचप्रमाणे व्याकरणासाठी वापरता येते आणि उपयोजित लेखनासाठी वापरता येते. तर तिचा प्रत्यक्ष वापर कसा करायचा हे आपण आता समजून घेऊयात. हा एक सहज समजण्यासारखा एक तक्ता तयार केलेला आहे. या पहिल्या याच्यामध्ये घटक आहेत, त्याच्यानंतर कृती करणारा आणि प्रत्यक्ष कृती कोणती करायची ही याच्यामध्ये आपण समजून घेऊयात. प्रथमतः जो गद्य म्हणजे जो पाठ आहे या पाठामध्ये शिक्षक आणि काय करायचंय तर ज्यावेळेस शिक्षक वर्गात जातील त्यावेळेस ते काय करतील, आज ज्या पाठाचा त्यांना म्हणजे शिकवण्याच्या ज्या तयारीनं ज्या पाठासाठी ते गेलेले आहेत तर त्या संपूर्ण पाठाची सविस्तर ओळख करून देतील. शिक्षक वर्गात गेल्यानंतर पाठाची सविस्तर ओळख करून देतील. त्यामध्ये काय काय माहिती देणार आहेत तर लेखक किंवा लेखिका यांचा परिचय करून देणार आहेत, त्यानंतर साहित्याचा प्रकार सांगणार आहेत, त्याचप्रमाणे त्या पाठाविषयी माहिती थोडक्यात सांगून त्याची मध्यवर्ती कल्पना सांगणार आहेत. तसेच गाभा घटक त्यामध्ये कोणते आलेले आहेत, जीवन कौशल्य कोणतं आहे, मूल्य कोणते आलेले आहेत आणि या पाठात व्याकरणाची कोणती माहिती आलेली आहे, ही संपूर्ण माहिती शिक्षक विद्यार्थ्याला सांगतील. हे सगळं सांगितल्याच्या नंतर जसं एखादी कथा किंवा एखादा चित्रपट त्याची जर आपण अगोदर थोडक्यात जर ओळख करून घेतली असेल तर ती कथा ऐकायला किंवा त्या चित्रपट पाहायला आपल्याला अधिक तो आवडतो आणि समजतो सुद्धा. तसंच या पाठाचं सुद्धा आहे. शिक्षक आशयाच्या रूपाने संपूर्ण माहिती त्या पाठाची दिल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना तो पाठ दुसऱ्या दिवशी चांगल्या पद्धतीनं कळतो. हे झालं शिक्षकांची माहिती. मग आता त्याच दिवशी शिक्षकांनी एवढी माहिती दिल्याच्या नंतर त्या गटप्रमुखाला, सदस्य प्रमुखाला आणि त्या सदस्याला कोणतं काम दिलेलं आहे पहा. त्याच्यामध्ये आता हे कृती करणारा विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यामध्ये पहिला आहे गटप्रमुख. त्याला सांगायचं, काय सांगायचं की तू उद्या पाठाचं वाचन कर. उद्या म्हणजे आता हा तास संपल्याच्या नंतर जेव्हा केव्हा त्या विद्यार्थ्याला रिकामपण असेल तेव्हा तो ती तयारी करेल. सुरुवातीला विद्यार्थी पाठाचं वाचन करेल, त्यानंतर परिच्छेदावर 10 किंवा 15 प्रश्न तयार करेल आणि नंतर नंतर तर त्या प्रश्नाची आपल्याला प्रश्नपेढी सुद्धा तयार करून घेता येते. तर प्रश्न तयार करतील आणि ते प्रश्न तो उत्तरासही त्या पाठावर, त्या परिच्छेदावर तो तयार करेल. कोण? गटप्रमुख. दुसरा आहे सदस्य प्रमुख. त्याला सांगायचं की पाठाचं वाचन कर. पाठाचं वाचन केल्यानंतर त्या पाठामध्ये आलेले समानार्थी, विरुद्धार्थी जे शब्द आहेत किंवा वाक्प्रचार आहेत याची तू उत्तरासहित उद्या तयारी करून ये. आणि सदस्याला सांगायचं की पाठातील 2 परिच्छेद वाचायचे, त्यापैकी एक परिच्छेद लिहून आणायचा. हे या तिघही विद्यार्थ्याला सांगितलेलं काम आहे. आता हे विद्यार्थी काय करतील, उद्या त्यांच्या तासिकेला सगळ्या तयारीनिशी येतील आणि मग तयारीनिशी आल्यानंतर वर्गामध्ये आता त्याची सगळी चर्चा होणार आहे, काय काय कोणी काय तयार करून आणलेलं आहे. तर मग गटप्रमुखाला सुरुवातीला वर्गात गेल्याच्या नंतर गटप्रमुखाला प्रश्न विचारायचा काय की तू लिहून आणलेले जे काही प्रश्न आहेत त्याचं तू वाचन कर. आता हे काम आपण गटप्रमुखाला दिले, कोणतं प्रश्ना, त्या परिच्छेदावर प्रश्न तयार करणे. मग हे त्या गटप्रमुखाकडून आपण प्रश्न ऐकून घेणार आहोत. चला तुम्ही सांगा, गटप्रमुख 2, गटप्रमुख 4 प्रश्न तो वाचणार आहे. 2 किंवा 3 प्रश्न त्याचे वाचून घेतल्यानंतर सर्व विद्यार्थी त्याचे उत्तर देतील. आणि एखाद्या प्रश्नाचं जर उत्तर आलं नाही तर तो गटप्रमुख काय करेल, तो त्या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित सांगेल. हे झालं गटप्रमुखाच्या बाबतीत. सदस्य प्रमुखाच्या बाबतीत काय, तर त्याला आपण सांगितलं होतं की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार आणि काही व्याकरणविषयक घटकाचं जर काय असेल तर ते सुद्धा त्यांनी लिहून आणलेलं आहे. मग त्याचं आपण वाचन घेणार आहोत. मग ते विद्यार्थ्याला विचारेल, एखादा वाक्प्रचार विचारेल, समानार्थी शब्द विचारेल. विद्यार्थी सगळे वाचन केलेलं असल्यामुळे सगळे उत्तर देतीलच, पण एखाद्या उत्तराचं जर समर्पक उत्तर जर नाही देता आलं तर त्यांनी ते लिहून आणलेलं आहे, तो सदस्य प्रमुख उत्तर देईल. त्यानंतर हा जो सदस्य आहे त्याला काय सांगितलं होतं आपण, 2 परिच्छेदाचं वाचन कर आणि एकच परिच्छेद लिहून आण. मग त्याने लिहून आणलेला परिच्छेद आपण वाचून घ्यायचा आणि हे जे ज्यावेळेस विद्यार्थी प्रश्नाचे उत्तर देतात इतर विद्यार्थी, तर त्या विद्यार्थ्याला सुद्धा एखादा सोपा प्रश्न विचारायचा, म्हणजे सदस्याला, की तू सांग रे बाबा. मग त्याने उत्तर दिल्याच्या नंतर त्याला शाबासकी आपण द्यायची आणि त्याचा आत्मविश्वास वाढवायचा. म्हणजे तो काय होईल, त्यालाही वाटेल अरे मला थोडं थोडं वाचता येते आणि मी प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो. असं हे सदस्य प्रमुख, हा सदस्य सुद्धा उत्तर द्यायला लागेल सोप्या सोप्या प्रश्नाचे. त्याच्यानंतर काही उत्तराचं दृढीकरण करून घ्यायचं की जे पाठातील महत्त्वाचे आहेत त्याचं आपण दृढीकरण सुद्धा करून घेऊ शकतो. हे झालं पहिल्या दिवशीचं शिकवलेलं, दुसऱ्या दिवशीचं विद्यार्थ्यांनी तयार करून आणलेलं सगळं पाठाबद्दलची. आता पाठ जर मोठा असेल तर हेच काम आपल्याला तिसऱ्या दिवशी सुद्धा होईल. मग जे लिहून आणलेलं आहे तेच कोणी तपासलेलं आहे, ते गटप्रमुखांनी तपासलेलं आहे. म्हणजे गटप्रमुखाचं गटप्रमुखांनी तपासलं, गटप्रमुखांनी सदस्य प्रमुखाचं तपासलं आणि सदस्य प्रमुखांनी सदस्याचं तपासलेलं आहे. हे सगळे जे काही कागद आहेत किंवा लेखी काम आहे हे पुनर्तपासणीसाठी शिक्षकाकडे द्यायचे. मग ते शिक्षक काय करतील, दिवसभरात त्यांना ते त्यांच्या फावल्या वेळानुसार तपासून त्या गटप्रमुखाकडे देऊन टाकतील. असं हे पहिल्या दिवशीचं पाठाच्या बाबतीतलं, दुसऱ्या दिवशीचं हे इथं पूर्ण झालं. आता आपण पाहणार आहोत कवितेच्या संदर्भानं पद्य. पहिल्या दिवशी शिक्षक काय करतील तर संपूर्ण कवितेची सविस्तर ओळख करून देतील. तर त्यामध्ये ओळख करून देत असताना त्या कवितेचे कवी कोण आहेत, कवयित्री कोण आहे यांचा परिचय देतील. त्यानंतर ह्या कवितेचा साहित्य प्रकार कोणता आहे ही माहिती सांगतील. कवितेविषयीची जी माहिती आहे म्हणजे विषयी जी माहिती आहे ते थोडक्यात सांगतील. त्याच्यानंतर त्या कवितेची मध्यवर्ती कल्पना सांगून ते त्या कवितेत आलेले गाभा घटक कोणते आहेत, त्याचप्रमाणे जीवन कौशल्य कोणते आहेत, मूल्य कोणते आलेले आहेत, रस कोणता आहे त्या कवितेमध्ये, अलंकार कोणते आलेले आहेत का, इत्यादीची व्याकरणविषयक संपूर्ण माहिती ही शिक्षक त्या विद्यार्थ्यांना सांगतील. आणि मग त्या कवितेचं गायन शिक्षक करतील किंवा विद्यार्थ्यांना विचारतील. काही काही विद्यार्थ्यांना गाणे म्हणण्याचा छंद असतो तर ते विद्यार्थी सविस्तर एखाद्या वेळेस गाण्याला त्या कवितेला चाल लावून सुद्धा सांगू शकतील. तर मग अशा वेळी आपण त्याची चाल जर असेल तर तिच्यामध्ये सुधारणा करून चांगल्या पद्धतीनं तिचं सुद्धा आपण गायन करू किंवा मग शिक्षकांनी तिचे चांगल्या पद्धतीने भावपूर्ण गायन करायचं. वाचन असेल, मुक्तछंदातील कविता असेल तर तिचं वाचन करायचं, पण ती कविता जर गेय असेल तर तिला चांगली चाल लावून तिचं गायन करायचं सर्वांनी, आणि थोडक्यात त्या कवितेचा भावार्थ हा सांगायचा. हे झालं पहिल्या दिवशी काम. मग आता विद्यार्थ्याला कोणतं काम दिलंय शिक्षकांनी, तर पहा पहिला आहे गटप्रमुख. त्याला कोणतं काम दिलंय तर त्याला सांगायचं की उद्या येताना तू या कवितेवरील एका वाक्यात उत्तर येतील असे प्रश्न तू तयार करून आण उत्तरासह. हे झालं गटप्रमुखाचं काम. दुसरं आहे सदस्य प्रमुखाचं काम. सदस्य प्रमुखाला काय दिले आपण की तुला जसा समजेल असा या कवितेचा सोप्या ज्या काही ओळी असतील या ओळीचा तू भावार्थ तयार करून ये. आणि सदस्याला आपण काय सांगितलं की 5 ओळीचं तू वाचन कर आणि त्या 5 ओळीच लिहून आण. हे काम आपण आता या तिघांनाही सांगितलेलं आहे. मग उद्या आता हे विद्यार्थी येतील वर्गात.
वर्गात आल्याच्या नंतर मग सुरुवातीला गटप्रमुखाला विचारायचं, तर त्यांनी जे काही प्रश्न लिहून आणलेले आहेत ते प्रश्न इतर सगळ्या वर्गाला विचारायचे. गटप्रमुख समजा दुसऱ्या गटातला असेल, तिसऱ्या गटातला असेल, त्याला आपण अनुक्रमांक दिलेलेच आहेत, गटप्रमुख 1, गटप्रमुख 2. तर मग आपण जर विचारलं चला गटप्रमुख 3 आणलंय सगळं लिहून, तो म्हणणार हो सर आणलंय. तर मग त्याला विचारायचं आणि मग तो जो प्रश्न विचारेल त्याला इतर विद्यार्थी उत्तरंसुद्धा सांगायला सुरुवात करतील. एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर नीट नाही सांगता आलं विद्यार्थ्यांना तर ते उत्तर त्याच्याकडून घ्यायचं, कारण की त्यांनी सविस्तर ते अभ्यासून लिहून आणलेलं आहे. त्यानंतर सदस्य प्रमुखांना प्रश्न विचारायचे. त्याला काय सांगितलेलं आहे की तुझ्या शब्दात भावार्थ सांगायचा कवितेचा आणि व्याकरणाविषयी जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा त्याला सांगायचे. मग तो काय करेल, तो उभा राहील आणि सांगेल वर्गात सोप्या सोप्या ओळींचं भावार्थ तो सांगेल. आणि मग त्यामध्ये आपण तिथे काय करायचं, जिथं तो कुठं चुकत असेल, मग गटप्रमुख थोडासा चुकत असेल किंवा सदस्य प्रमुख चुकत असेल त्या ठिकाणी आपण त्याच्यामध्ये सुधारणा करायची, थोडीशी भर घालायची आणि त्याला पुढे प्रश्न विचारायला लावायचे. त्यानंतर आता सगळ्यात शेवटचा जो आहे सदस्य, तर त्याला आपण काय सांगितलेलं आहे की तू त्या ओळीचं वाचन कर आणि जे वाचन केलेल्या ओळी येतात त्याच त्या कवितेच्या ओळी लिहून आण. आणि मग हे त्यानं लिहून आणलेलं आहे, पण वर्गामध्ये प्रश्न उत्तरं चाललेत, भावार्थ चालू आहे, अलंकाराची माहिती चालू आहे, हे सगळं चालू असताना तो सदस्य काय करतो, काळजीपूर्वक ऐकतो. आणि मग ऐकलेलंच एखाद्या सदस्य प्रमुखाला आपण विचारायचं, मग त्याला जर व्यवस्थित नाही समजलं तर आपण सांगायचं किंवा तेच उत्तर दुसऱ्या विद्यार्थ्याकडून घ्यायचं. म्हणजे काय होईल, एक तर त्या उत्तराचं दृढीकरण सुद्धा होईल आणि मग याला ते ऐकल्याच्या नंतर तो सांगायला लागेल. मग त्याला जर उत्तर आलं तर त्याला आपण अधिक प्रेरणा कशी मिळेल यासाठी आपण त्याला शाबास म्हणूयात किंवा आणखी तू प्रयत्न कर, छान तुला जमते, असं त्याचा आत्मविश्वास आपण वाढवू देतो. आणि मग काय होते की हळूहळू तो उत्तर सांगायला लागतो. आणि मग आता हे जे सगळं लिहिलेलं आहे हे गटप्रमुखांनी गटप्रमुखाचं तपासलेलं आहे, गटप्रमुखांनी सदस्य प्रमुखाचं तपासलेलं आहे आणि सदस्य प्रमुखांनी त्या सदस्याचं तपासलेलं आहे. हे सगळं लेखी काम जे आहे हे पुनर्लेखना म्हणजे पुनर्तपासणीसाठी शिक्षकाकडे हे दुसऱ्या दिवशीचं आहे. मग हे शिक्षक तपासून देतील. आता मित्रांनो हे झालं गद्य आणि पद्याच्या बाबतीत. आता तुम्ही असं म्हणाल की गटप्रमुखाला तुम्ही पाठाचे प्रश्नाचे उत्तरच सांगितले, प्रश्नच लिहून आणायला सांगितले का? हा एक नमुना आहे. तुम्हाला जशी जशी याच्यात प्रगती होईल, कवितेच्या बाबतीत तुम्ही रसग्रहण सुद्धा करायला सांगसाल, जशी जशी प्रगती होईल तशी तशी तुम्ही तो भाग त्याला सांगून पुढे पुढे नेणार आहात. हे त्यातला एक नमुना आहे कशा पद्धतीनं घ्यायचा. तर आता याच्या पुढचा जो भाग आहे तो व्याकरण घटकाचा अभ्यास कसा घ्यायचा, तर व्याकरण घटकामध्ये वेगवेगळे, आता व्याकरणामध्ये वर्गानुसार आपलं व्याकरण आहे, शब्दाच्या जाती आहेत, समास आहे, संधी आहे, अलंकार आहेत, वृत्त आहेत, हे जे सगळे व्याकरणविषयक जे काही घटक आहेत हे व्याकरणविषयक घटक शिक्षकांनी वर्गात व्यवस्थित समजून सांगायचं, सगळेजण काळजीपूर्वक ऐकतात, ते बोर्डवर लिहून द्यायचं आणि लिहिल्यानंतर त्यांना समजते. दोन चार उदाहरणं आपण त्यांना तिथेच गटप्रमुखाकडून घेऊ शकतो. आणि दुसऱ्या दिवशी मात्र त्यांना त्याचे वेगवेगळे उदाहरणं देऊन, जसं एखाद्या गणितीय शिक्षक इथे एक दोन उदाहरणं सोडून देतात आणि मग उदाहरणं करून आणायला सांगतात घरी, त्याच पद्धतीनं आपण सुद्धा भाषा विषयाच्या शिक्षकांनी सुद्धा त्यांना त्या पद्धतीचं काम दुसऱ्या दिवशी करून आणायला सांगायचं, म्हणजे लिहून आणायला सांगायचं आणि मग वर्गात ते घ्यायचं. असं हे व्याकरणाच्या बाबतीत. आता याच्यामध्ये उपयोजित लेखन आहे, तर उपयोजित लेखनामध्ये आपण पाहतो की पत्र आहे, त्यानंतर सारांश लेखन आहे. उपयोजित लेखनामध्ये पत्र, त्यानंतर सारांश लेखन, त्यापुढे जाहिरात लेखन आहे, कथा लेखन आहे, तसेच आपल्याला मुलाखती घ्यावी लागते. असे हे वेगवेगळे जे काही उपयोजित लेखनातील भाग आहेत. निबंधामध्ये आपण ज्याला की आपण आत्मकथनात्मक निबंध म्हणतो, वैचारिक निबंध म्हणतो, किंवा हा जो सगळा भाग आहे याला मिळून आपण उपयोजित लेखन म्हणतो. म्हणजे आपली जी 80 गुणाची कृतीपत्रिका आहे तर त्या 80 गुणाच्या कृतीपत्रिकेमध्ये 24 गुणाचं उपयोजित लेखनाचा भारांश त्याच्यामध्ये आलेला आहे, म्हणून उपयोजित लेखन इतकं महत्त्वाचं आहे. आता हे कसं शिकवायचं, तर वर्गात आपण गेल्याच्या नंतर एक उदाहरण घेऊया की पत्र शिकवायचं असेल, आपल्या शिक्षक बंधूंना पत्र शिकवायचं असेल तर पत्र शिकवताना आपण पत्राची सविस्तर माहिती देणार आहोत. मग औपचारिक पत्र, अनौपचारिक पत्र, त्यानंतर एक नमुना पत्र आपण इथं शिकवणार आहोत. आणि आता तर ईमेल पत्र आहेत, त्यामुळे सविस्तर तुम्ही नमुना पत्र देणार आहात. कुठे आपल्याला पत्ता लिहायचा, त्यानंतर मायना कुठे लिहायचा, विषय कुठे लिहायचा, मजकूर कुठे लिहायचा आणि पत्राचा शेवट जो आहे, ह्या सगळ्या बाबी तुम्ही समजून सांगून एक नमुना पत्र विद्यार्थ्याला द्यायचं. आणि मग नमुना पत्र विद्यार्थ्याला दिल्याच्या नंतर उद्यासाठीचं गटप्रमुखाला, सदस्य प्रमुखाला आणि सदस्याला या सगळ्यांना जसंच्या तसं पत्र लिहून आणायला सांगायचं दुसऱ्या दिवशी. म्हणजे काय होईल, आपण शिकवलेलं जे पत्र आहे, आदर्श जो नमुना आहे, हा नमुना ते व्यवस्थित अभ्यासतील, लिहितील आणि मग दुसऱ्या दिवशी आणल्याच्या नंतर आपण ते तपासून त्यांना देणार आहोत. पण त्या पुढच्या वेळेस त्याला एक किंवा दोन विषय द्यायचे, गटप्रमुखाला दोन विषय द्यायचे, सदस्य प्रमुखाला एक विषय आणि सदस्याला एक विषय, असं देऊन आपण त्याच्याकडून उदाहरणं सोडून घेणार आहोत. ते जसं की गणिताचे शिक्षक उदाहरण सोडून घेतात, तसं आपण ह्या पत्राचे नमुने त्याच्याकडून लिहून घेणार आहोत आणि त्याच्या चुका आपण सांगणार आहोत. म्हणजे हे अशा पद्धतीनं आपल्याला उपयोजित लेखन सुद्धा घेता येईल. तर शिक्षक बंधूंनो, याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये गटप्रमुख जसा जसा शार्प होईल तसं तसं आपण त्याला अभ्यास देणार आहोत. त्याच पद्धतीनं त्याचं पाहून सदस्य प्रमुख करणार आहे आणि जो पायाभूत स्तरावरचा जो काही आहे, जो विद्यार्थी आहे ज्याला आपण सदस्य म्हणतोय, हा सुद्धा या दोघाचं पाहून आणि दोघं त्याला विचारत असल्यामुळे तो सुद्धा क्रियाशील होणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं तो काम करायला लागणार आहे, चांगल्या पद्धतीनं अभ्यासाच्या तो प्रवाहात येणार आहे. तर अशी ही जी पद्धत आहे या पद्धतीपैकी हे एक नमुना आहे. तर यामध्ये आणखी तुमच्या कल्पकतेने, तुम्हाला याच्यामध्ये प्रचंड अनुभव आहे, खूप अनुभवी शिक्षक आहेत, क्रियाशील शिक्षक आहेत, पण याच्यामध्ये आणखी भर टाकून याला आपल्याला आणखी कल्पक करता येते. आणि ही पद्धत जी आहे अभ्यासाची ती विद्यार्थ्याच्या खूप हिताची आहे. सगळेजण मी तर वापरतोच, तुम्ही सुद्धा हिचा वापर करा, म्हणजे हे अधिक आपल्याला क्रियाशील करता येईल मित्रांनो. तर याच्यामध्ये जर काही याबद्दल आपल्या काही जर मनामध्ये आणखी काही विचार असतील तर ते मला कळवू शकता, कळवावेत असे मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.